नमस्कार मंडळी, गेल्या काही काळापासून मुंबईमधल्या घरांचे प्रश्न जे आहेत ते आपल्यासमोर वारंवार येत आहेत. हे प्रश्न जुने जरी असले तरी नव्याने ते पुन्हा समोर येत आहेत. आत्ताच प्रभादेवी येथील पूल पाडणीकरणासंदर्भात तिथल्या रहिवाशांची घरे तोडण्यात येणार आहेत. त्या संदर्भात रहिवाशांमध्ये आणि प्रशासनामध्ये मोठा वाद आपल्याला दिसून आला. हे रहिवाशी आपल्या घरांची त्याच ठिकाणी आपल्याला घरं मिळावीत यासाठी मागणी करत होते, त्यासाठी ते रस्त्यावर उतरले होते. हे प्रकरण संपलं नाही तोवर आता वांद्रे येथील सरकारी कॉलनीमधील प्रकरण पुन्हा एकदा नव्याने समोर आलंय. मुंबई म्हटलं म्हणजे स्वप्नांची नगरी, पण या स्वप्नांच्या शहरामध्ये हजारो सरकारी कर्मचाऱ्यांची स्वप्न गेल्या 30 वर्षांपासून अधांतरी आहेत. आपलं स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण मुंबईसारख्या शहरात घर घेणं म्हणजे सोपं काम नाही. आणि त्यामुळेच वांद्रे पूर्वेतील सरकारी वसाहतीत राहणारे हजारो अधिकारी आणि कर्मचारी माफक दरात मालकी हक्काची घरं मिळावीत म्हणून दशके लढत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या लढ्याचा इतिहास, सरकारकडून मिळालेली आश्वासनं, पण त्याचबरोबर सुरू असलेलं दुर्लक्ष आणि पुन्हा पेटणारं आंदोलन या सगळ्याचा संक्षिप्त स्वरूपात आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. वांद्रे पूर्वेतील ही सरकारी वसाहत 1958 ते 1973 या काळात उभारली गेली. साधारण 125 एकरांच्या प्रचंड जागेवर ही वसाहत विस्तारलेली आहे. 4000हून अधिक कुटुंब येथे राहतात. बहुतेक जण 2 पिढ्यांपासून इथेच वास्तव्यास आहेत. त्यांचे वडील, आई, नोकरी करणारे नातेवाईक सगळे याच वसाहतीत आयुष्य घालवतात. आज परिस्थिती अशी आहे की या 125 एकरांपैकी 35 एकर जागा अतिक्रमणाखाली गेली आहे, तर 30 एकर जागा मुंबई उच्च न्यायालयासाठी देण्यात आली आहे. म्हणजे मूळ रहिवाशांची जमीन कमी होत चालली आहे आणि त्यांना त्यांच्या घरातून बाहेर पडावं लागतंय. राज्य सरकारकडून निर्देश मिळाले, जागा रिकामी करा किंवा स्वतंत्र व्यवस्था करा. या वसाहतीतले रहिवासी अनेक दशकं लढतायत. त्यांची एकच मागणी आहे की माफक दरात मालकी हक्काची घरे द्या, कारण मुंबईत बाजारभावाने घर घेणं शक्यच नाही. भाडं इतकं प्रचंड आहे की पगाराचा बहुतांश भाग त्यात संपतो. त्यामुळे कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय एकत्र येऊन आंदोलनं करतायत. ही मागणी जुनी आहे. गेल्या काही वर्षात सरकारकडून अनेकदा आश्वासनं मिळाली. 2 मार्च 2023 ला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेऊन घरं देण्याचं आश्वासन दिलं. 11 ऑक्टोबर 2023 ला पुन्हा चर्चा झाली, तेव्हाही आश्वासनं मिळाली. 16 ऑगस्ट 2024 ला झालेल्या बैठकीत स्पष्ट सूचना देण्यात आल्या. नियोजित गृहनिर्माण संस्थेसाठी भूखंड देण्याचा प्रस्ताव सादर करा.
30 ऑगस्ट 2024ला तो प्रस्तावही सादर झाला. पण पुढे काय झालं तर काहीच नाही. सरकारकडून कोणताही ठोस निर्णय किंवा अंमलबजावणी झालीच नाही. वर्षभरापूर्वी राज्य सरकारने एक समिती स्थापन केली. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करणार होती. पण आज वर्ष उलटलं आणि या समितीची एकही बैठक झाली नाही. हेच रहिवासी संघटनेचे अध्यक्ष राजेश जाधव यांनी स्पष्ट केलंय. सरकारने रहिवाशांच्या तोंडाला पानं पुसली आहेत असा त्यांचा थेट आरोप आहे. आज निवृत्त झालेले अधिकारी सुद्धा घराच्या प्रतीक्षेत आहेत. काहींनी आपलं संपूर्ण आयुष्य या वसाहतीत काढलं, पण घराचा हक्क अजून मिळालेला नाही. आता रहिवासी संघटनेने जाहीर केलंय की सरकारने समितीची बैठक बोलावली नाही, निर्णय प्रक्रिया सुरू केली नाही तर आम्हाला पुन्हा उपोषण करावं लागेल. हे फक्त आंदोलन नाही तर हजारो कुटुंबाच्या जगण्याशी निगडीत हा प्रश्न आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण आज असुरक्षिततेत जगतायत. वांद्रे पूर्व येथील सरकारी वसाहतीचा प्रश्न हा हजारो कर्मचाऱ्यांच्या आयुष्यभराच्या श्रमाचा आणि स्वप्नांचा प्रश्न आहे. गेल्या 30 वर्षांपासून रहिवासी सरकारकडे फक्त एकच मागणी करतायत, माफक दरात मालकी हक्कांचं घर. पण आश्वासनं मिळाली, बैठका झाल्या, समित्या स्थापन झाल्या आणि तरीही प्रश्न कायम आहे. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न सरकारने आता सोडवला नाही तर ही आग फक्त वसाहतीपुरतीच राहणार नाही, तर हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटण्याची शक्यता आहे. या सर्वाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.